शुभ सकाळ सगळ्यांना. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं पहिल्यांदाच मैदान भरतंय बरं का. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये सगळे टॉपचे बैल जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगरचे जे बैल आहेत ते आणि अगदी अगदी बकासूर आणि मथुर तिथं असणार आहे, परंतु आपल्याकडचा बकासूर मथुर नाहीये, त्यांच्या साईडचा बकासूर मथुर कोणता बैल आहे नक्की सगळ्यांना उत्सुकता लागली असेल. बघूया चला मग आज किती गट पळणार आहे, कोणत्या गटात कोणता बैल पळणार आहे त्यांच्यातले, चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये पळताना दिसेल पवन आणि विघ्नहर्ता, तसेच नाचा आणि मथुर, तसेच पक्षा आणि लक्षा फोर बाय फोर, तसेच मिल्खा आणि नंदुशेठ जोडी पळताना दिसेल, नखऱ्या पळताना दिसेल, राजा आणि पवन पळताना दिसेल. एक टॉपची लढत त्या गट क्रमांक एक मध्ये पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक दोन मध्ये पळताना दिसेल हरद्या हरण्या आणि मुंग्या, तसेच दरबार आणि पक्षा, तसेच लक्षा आणि आवळा ही तीन जोड्या त्या मैदानामध्ये पळताना दिसतील. गट क्रमांक तीन मध्ये सूर्या वादळ नावाची जोडी पळेल, तसेच दिखण्या आणि गुरु ही सुद्धा जोडी पळताना दिसेल, रतन आणि सैतान ही सुद्धा जोडी पळताना दिसेल. तीन जोड्या त्या गटामध्ये पळतायत. गट क्रमांक चार मध्ये पळताना दिसेल शंभू आणि रायबाची जोडी, तसेच रॉकी आणि साजनची जोडी. गट क्रमांक पाच मध्ये पळताना दिसेल तेजा बादशाह ही जोडी पळताना दिसेल आणि हरण्या आणि नाचा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सहा मध्ये छत्रपती संभाजीनगरचा टॉपचा बैल आता आपल्या छकडी सातारा छकडीमध्ये निर्विवाद वर्चस्व गाजवते असा लखन पळतोय गट क्रमांक सहा मध्ये. बघूया आज लखन काय करतोय. गट क्रमांक सात मध्ये पळताना दिसेल सरकार आणि सूरज नावाचा बैल, तसेच गजा पळताना दिसेल, बजरंग पळताना दिसेल, तुफान पळताना दिसेल आणि शक्ती पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये कन्हैया आणि हरण्या नावाची बैल पळताना दिसतील. गट क्रमांक नऊ मध्ये पक्षा आणि देवा, तसेच बाल्या आणि लखन ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक दहा मध्ये भद्रा आणि रुद्रा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या पळताना दिसेल, तसेच पिस्तूल आणि चित्त्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक बारा मध्ये पळताना दिसेल एक्का आणि महिब्या, तसेच बक्या डॉन हा बैल पळताना दिसेल. आज बक्कासूर नावाचा बैल आहे त्यांच्याकडचा, बघूया काय कमाल करतोय. गट क्रमांक तेरा मध्ये पिस्टन, सोन्या, रायफल ही तीन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक चौदा मध्ये गरुडा कन्हैयाची जोडी, तसेच रॉकी आणि साजनची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सतरा मध्ये शेमा आणि पक्षा ही जोडी पळताना दिसेल आणि भैरव ही हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सोळा मध्ये बाला तसेच कृष्णा, पक्षा, देवा ही चारची चार बैल पळताना दिसतील त्या गटात. गट क्रमांक सतरा मध्ये बलमा, तेजा, सोन्या, पिस्टन, राजा आणि चिमण्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक अठरा मध्ये सिम्बा आणि भारत ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये बगीरा, बकासूर आणि सुलतान ही बैल पळताना दिसतील. अगदी बकासूर बघायचे छत्रपती संभाजीनगर कसला बैल आहे तो. गट क्रमांक वीस मध्ये महाकाल, सर्जा, चिमण्या, सोन्या, पांडू शेठ ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकवीस मध्ये बबन्या, कालीचरण नावाची बैल पळताना दिसतील. गट क्रमांक बावीस मध्ये शंभू पळताना दिसेल. गट क्रमांक तेवीस मध्ये करण आणि चिक्या गट क्रमांक चोवीस मध्ये बावऱ्या, चित्तर, नाचा, सम्राट ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक चोवीस मध्ये चंद्र आणि साई घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये महिब्या आणि जलवा तसेच लक्ष आणि नाग्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक सव्वीस मध्ये राणा आणि मथुर जोडी तसेच रायफल आणि सोन्या जोडी तसेच लखन आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये सोन्या आणि राजा तसेच नखऱ्या आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये पाखऱ्या आणि महाकाल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणतीस मध्ये बजरंग आणि शंकर ही दोन बैल पळतील. गट क्रमांक तीस मध्ये देवा आणि रुद्रा ही दोन बैल त्या गटामध्ये तुम्हाला पळताना दिसतील. गट क्रमांक एकतीस मध्ये तुम्हाला संभाजीनगरचा मथुर, छत्रपती संभाजीनगरचा मथुर आणि टायगर तसेच बकासुर आणि सोन्या ही बैल पळताना दिसतील बरं का. गट क्रमांक बत्तीस मध्ये छावा, शिवा आणि सोन्या ही तीन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक तेहतीस मध्ये चंद आणि आदत किंग सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये हरण्या आणि कन्हैया ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक छत्तीस मध्ये पस्तीस मध्ये लखन, सर्जा, सोन्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक छत्तीस मध्ये गौरव आणि कार्तिक पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये फायर, मुन्ना आणि सोमा ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक अडतीस मध्ये आदत किंग सोन्या नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये किस्मत आणि आणि मल्हार ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक चाळीस मध्ये महिब्या, मोन्या आणि काशी ही दोन बैल तीन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये भारत, बब्या, हरण्या आणि गण्या ही बैल पळताना दिसतील बरं का. गट क्रमांक बेचाळीस मध्ये तुफान आणि तांडव ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये संतोष तोडकर जो त्यांचा साई पळतोय त्यांचाच घरचा छोटा साई पळताना दिसेल आपल्याला आणि लारा सुद्धा पळताना दिसेल. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये शंभू, संजय, राजा, मल्हार, चेंडू ही पाच बैलांची लढत आहे त्या मैदानात चव्वेचाळीस गटामध्ये. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये नखरे आणि टायगर ही दोन बैल पळतील. गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये हरणे आणि सर्जाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये बादल आणि पैलवान ही दोन बैलांच्या मध्ये लढत होताना बघेल. अठ्ठेचाळीस गटामध्ये रॉकी आणि लखन ही दोन बैल पळतील. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये लक्ष आणि बादल ही दोन घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक पन्नास मध्ये रावण तसेच भोळा आणि जेलर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकावन्न मध्ये लायगर आणि सर्जा ही दोन बैल पळताना दिसतील बरं का. गट क्रमांक बावन्न मध्ये किस्मत तसेच लकी आणि कालीचा कालिया तसेच रायबा ही चार बैल पळताना दिसतील. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये तुफान आणि पिस्टन नावाची बैलांची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चोपन्न मध्ये टायगर तसेच रुद्रा शंभूची जोडी आणि वीरा ही चार मध्ये लढत बघायला मिळेल. गट क्रमांक पंचावन्न मध्ये शिव आणि त्रिशूळ ही दोन बैल जोड जोडी पळताना दिसेल.
गट क्रमांक छप्पन्न मध्ये जेलर भोला तसेच भारत फौजी डायमंड यांची जोडी पळताना दिसेल. सत्तावन्नव्या गटामध्ये तांडव तसेच चिंग्या आणि चिक्या ही जोडी पळताना दिसेल. अठ्ठावन्न गटामध्ये तुफान एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये बासुरी ओम आणि बलमा ही दोन बैल पळताना दिसतील. आणि गट क्रमांक शेवट नंद्या तसेच बादशाह आणि हौशा ही दोन जोडी पळताना आपल्याला मैदानामध्ये दिसेल. आणि नक्कीच आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठं मैदान भरते, ओपनचं मैदान भरते, प्रथमच भरते. नक्कीच तिथली जी बैल आहेत किती स्पीडनं पळतात, किती टॉपचे आहेत नक्कीच आज समजेल, कारण की मैदान जे आहे ते तीन फेऱ्याचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शंकरपटाचा खेळ हा बघितला जातो, खेळला जातो, परंतु त्यांनी प्रथमच हे आयोजन नियोजन केलेलं आहे. सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मैदान होते. आणि नक्कीच आज छत्रपती संभाजीनगर केसरी या मैदानाला नाव दिलेलं आहे. नक्कीच आज तिथं सगळ्यात टॉपची बैल जी आहेत छत्रपती संभाजीनगरची सगळ्या महाराष्ट्राला दिसतील, कारण की संबंध महाराष्ट्र या शर्यतीकडे नजर लावून बसलेला आहे. कारण की छत्रपती संभाजीनगरची बैल जी आहेत ती खूप स्पीडनं पळतात, खूप स्पीडनं आहे, घोड्याच्या शर्यतीमध्ये ते पळत असतात. आणि नक्कीच त्यातली जर बैल जर टॉपची जर पळाली, ती जर बैल या महाराष्ट्रात आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, बारामती तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणार म्हणजे घालणार. नक्कीच आज तीन फेऱ्याच्या मैदानात समजेल संबंध महाराष्ट्राला छत्रपती संभाजीनगरची बैल काय पळतात, किती स्पीडनं पळतात. आणि नक्कीच बघूया आज मैदान जे आहे ते कोणत्या चॅनेलवर आहे ते कमेंट्समध्ये एस टी सी लाईव्हवर बहुतेक आहे. नक्कीच एस टी सी लाईव्हवर बघा, आज मैदानाचा आनंद घ्या. आणि नक्कीच आज बकासुर मथुर तिथली एक दोन नामांकित बैल आहेत, त्या छत्रपती संभाजीनगर मधली बैल आहेत, इथली बैल नाहीत ती. नक्कीच काहींचा गैरसमज होईल, नाहीतर म्हणणार की ह्यानं बकासुर टाकले, मथुर टाकले, कोणत्या गटात पळणार. नक्कीच ती बैल तिथली आहेत म्हणून मी टाकले, ती कुठल्या गटात पळणार आहे म्हणून. पिस्टन सुद्धा, चिमण्या सुद्धा अखेर तिथं आहे, देवाभाई सुद्धा आहे. वा वा, मजा येणार आहे आज. आज सगळ्यांची सगळ्यांच्या लढती बघायला मिळते, किती टॉपचा, किती कोण किती पळतोय हे बघायला मजा येईल. अंतर किती आहे हे माहित नाही, पल्ला किती आहे एवढा माहित नाही, परंतु एका गटामध्ये दहा गट पळणार आहे ती बरं का. आणि दहा गटामध्ये बघूया चुरशीच्या लढती होतील. मैदान बरोबर नऊ साडे नऊच्या दरम्यान चालू होईल. तिकडे पाऊस वगैरे काही नसतो बरं का, छत्रपती संभाजीनगरला असतो पण अवकाळी असतो, परंतु आता तिकडे पाऊस नाहीये. आणि खूप आणि खूप शुभेच्छा सगळ्या बैलांना, मालकाचं नाव रोशन करा. आणि सातारा छकडीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आज जे जिंकाल, जे टॉपला असतील त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.